किंवा स्पायडर कंडा, काही काहींना बैलांच्या वेळेत जास्त दिखावा नसतो करायचा, आपण शॉर्टकटमध्ये करायचा असतं. हा स्पायडर कंडा, हा एक गंडा अख्खा माळ पूर्ण तुमची बैलाची कव्हर करून घ्या.
काय आणि कशी सामानं कशी असतात तिथे, वस्तू कशी आहेत, क्वालिटी कशी असते?
हा मध्येच पण आणतो आता. सामान मस्त असतात, स्वस्त पण असतात.
स्वस्त आणि क्वालिटी पण चांगली असते ना? बघू शकता ज्या नवीन नवीन काही गोष्टी आहेत ना, आता हा तुरा मी पहिल्यांदाच बघितलाय, तर खरोखर खूप चांगला अप्रतिम आहे. मित्रांनो, आपल्याला या बैलपोळ्याच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं आता मला वाटतं काही दिवसावरच राहिला बैलपोळा आणि भरपूर सारे कासरेवाले आता मला फोन आला की दादा आमचा व्हिडिओ बनवा आमचा. आज मी पोहोचलोय श्री समर्थ कासरेवाला या दुकानावरती आणि या दुकानावरती आपण जाऊया. बैलगाडा मालकांना माझी विनंती असेल की आता मी माझे दोन व्हिडिओ झाले त्यांना जसं प्रतिसाद दिले या भावना सुद्धा द्यावा. आणि खरोखर A to Z वस्तू तुम्हाला ज्या बैलांना सजवण्यासाठी लागतात ना ते या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तर मी त्या तुम्हाला आता सर्व काही दाखवतो आणि आपण त्यांच्याशी विचारूया कसं काय असेल भाव, काय वस्तू आहेत ते आपण चला. तर चला आता आपण समर्थ कासरेवाला या शॉपमध्ये जाऊया आणि विचारूया काय काय असेल नवीन या सीझनला. दादा नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा, माझं नाव अक्षय ढोले. आपल्याकडं बैलांची सर्व साहित्य असतात, कलर, शिंग्या किंवा माळा या सर्व साहित्य उपलब्ध आहे. मोरक्या, एसनी, त्यात आपल्याकडे डमरू माळ ही नवीन पॅटर्न मध्ये आलेली आहे. एक घुंगरू आणि वेगवेगळ्या कलरचे डमरू आहेत त्याला.
म्हणजे काय तर नवीन दिसतंय ते,
की हा ही नवीन मध्ये सध्या आली. किंवा स्पायडर कंडा, काही काहींना बैलांच्या वेळेत जास्त दिखावा नसतो करायचा, आपण शॉर्टकट मध्ये करायचा असतं. हा स्पायडर कंडा, हा एक गंडा अख्खा माळ पूर्ण तुमची बैलाची कव्हर करून घेतो.
बरोबर आहे.
हे अशा प्रकारे पण आहे. किंवा हे आपल्या माळा येतात, हे कोल्हापुरी चाळ बोलतो आपण यांना. यांच्यामध्ये आपण नवीन पॅटर्न एक आणलेला आहे, घुंगरामध्ये कळी टाकून आणलेले. आता यातमध्ये घुंगरू जास्त शोर नाही करत, किंवा यातमध्ये टाकलं घुंगरू तुमचं जास्त प्रमाणात वाजतं. हा पण प्रमाण आपल्याकडे नवीन आलेला आहे आता यामध्ये.
नवीन आहे,
किंवा तुम्ही कपिलामध्ये म्हणशाल तर डबल मोरकी, डबल फऱ्यावाली, ही वरती असे बैलाच्या चार फरे येणार. हे सिंगल फरा, हा वरती चार फरे येतात बैलाच्या नाकावरती.
4 फळे
जसे आपली ही जुनी मोरकी आहे, पण हिच्यात हे दोनच येतात, पण हिच्यात ते असे चार फरे येतील तुम्हाला.
आणि कलर पण वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये,
हा कलर पण वेगवेगळे आहेत. त्याच्यात तुम्हाला हा ब्लॅक पण येणार, ब्लॅक मध्ये येणार हा, हा ब्लॅक मध्ये व्हाईट डार्क मध्ये येतो तुम्हाला.
बरोबर आहे.
हा पण आहे आपल्याकडे अवेलेबल.
अजून आतमध्ये बघूया आपण काय काय आहे.
किंवा हा नवीन आलेला आहे आपल्याकडे, कर्नाटकी गंडा म्हणतात त्याला, कर्नाटकमध्ये आलेला आहे आणि डबल मल्टीमॅटिंग कलर मध्ये येतो.
म्हणजे या सीझनला पहिल्यांदा झालं काय आपल्या पहिलंच वर्ष?
पहिल्यांदाच या वर्षी याचं पहिलंच वर्ष आहे कर्नाटकी गंडा म्हणून.
आणि काही विक्री झाली का?
हा विक्री भरपूर झालेली आहे त्याची, चांगल्या प्रकारे होते, बैलाच्या गळ्यात शोभून दिसतं.
आणि काही फीडबॅक मिळाला का लोकांचा तिकडनं?
हा फीडबॅक चांगला आहे, कारण की एकाने घेतलं की पुढे वाढत जातं, मी घेतला इथे तू, असं वाढत जातं त्याचं.
बरोबर आहे. अजून पाठीमाग आसूर लागलेला आहे याच्याबद्दल
हे आपले चाबूक वगैरे बोलतो, यात आपण हा नवीन पॅटर्न आणलेला आहे. हा जुना पॅटर्न होता आपला लाकडाचा, पण यात आपण आता हा चमकीचा पॅटर्न आणलेला आहे, जो पाईप मध्ये आणि हाताला पण रिप व्यवस्थित बसतं याच्यात.
कलर बोला, बरोबर आहे.
अजून मला वाटतं छोट्या वासरांच्या पण काही आहे.
ह्या छोट्या वासरांच्या आपल्या घुंगरामध्ये आणि हे आपला इंडियन कलर
तिरंगा, बरोबर आहे.
तिरंगा,
आणि या काय मोरक्या वेगळ्या दिसतात काय?
या मोरक्या आलेल्या आहेत दोन कलर मध्ये. यावर्षी पट्टा मोरकी म्हणतात त्यांना, एक लाल आणि एक पिवळ्यामध्ये आलेला आहे नवीन मध्ये पट्टा, जेणेकरून बैलाच्या असं नाकावर घासू नये म्हणून ही अशी पट्टा मोरकी इथं आलेली आहे आपल्याला.
आता अजून आतून आपण बघूया काय काय आहे तुमच्याकडे.
आतमध्ये अजून आपली कवड्यांची माळ, ही ओरिजिनल कवड्यांची माळ आहे, ही तुम्हाला ओरिजिनल मध्ये कवड्यांची माळ येते. तशीच ही बाजूला डुप्लिकेट माळ आहे, ही ओरिजिनल आहे आणि ही डुप्लिकेट, असे हे दोन प्रकार आहेत माळींच्या ह्याच्यात.
म्हणजे दोन्ही घेतात का?
हा दोन्हींचं रिकमेंड असते.
आणि ते वर ते पण काल्या कलर मध्ये का?
हा हे आपल्याला याच्यात येतं, एक डिष्ट मणी येतो, एक कवड्या येतात आणि एक घुंगरू येतो. तो डिष्ट बिष्ट नाही लागावा म्हणून आपण तो मणी घालत असतो.
बरोबर आहे. आणि मला वाटतं या पण आहे टाप पण आणि कासरी पण
टाप पण आहे, टाप पण आहेत कासरे. हा गंडा आहे नवीन, मद्रासी गंडा म्हणून ओळखला तो.
का नवीन कंड आहे का?
हा पण नवीन प्रकार आलेला आहे नाजूक मध्ये.
बरोबर आहे. आणि या छोट्या एसनी आहेत का?
हा हे छोटे आपले पायातले धागे, पायात जे धागे बांधतो, हा हे कलर आहेत त्याच्यात, हे एवढे हे सगळे कलर आहेत त्या पायातल्या धाग्यांचे.
धागे आहेत का? पायातले धागे चांगले दिसतात. बरोबर आहे.
किंवा इथे एक मोरखी आहे, ही मोरखी आहे, हिला वरती घुंगरं आहेत मोरखीवरती, ही अशा टाईप मध्ये नवीन आहे.
म्हणजे ही काहीतरी मला नवीन दिसली इथं,
हो ही एक नवीन आहे. किंवा हा एक गंडा आलेला आहे छोट्यामध्ये, स्मॉल मध्ये, आणि कलर बाज आहे. किंवा हा संत्रा गंडा याला म्हणतात, हा पण छान आहे.
छान आहे दिसायला तो पण. आणि त्या साईडला लागले तो पण छान आहे,
हा ह्यो पण चांगला आहे. हो वासरांचा आहे, बारीक वासरांचा, हा छोट्या वासरांचा.
छोट्या वासरांचा. बरोबर आहे. अजून काय काय आपल्याकडे दाखवा.
अजून हे आपले याला काय म्हणतात, ही मोस्की बोलतो आपण, जो पट्टा गळ्याचा पट्टा जो घालतो आपण तो.
पट्टा डायरेक्ट पट्ट्याची मुस्की.
आणि मग इकडे कलर आहेत आपल्या, अंगांचे कलर वेगळे, शिंगांचे कलर वेगळे आहेत. त्यात आता हे नवीन नाव आलेले आहेत राजा सर्जा म्हणून, ही नवीन पॅटर्न मध्ये आलेलं आहे आपल्याकडे.
म्हणजे मी पहिल्यांदाच बघतोय तुमच्या शॉपवरती.
हा
आता मी 2-4 दुकानं दाखवली, पण मला वाटतं राजा सर्जा नावाचं म्हणजे पहिल्यांदाच झालंय.
पहिल्यांदाच आले. तर असे 2-3 व्हरायटी आहे का राजा सर्जा म्हणून आहे, किंवा हे आपला नवीन पॅटर्न नाद एकच, हा पण पॅटर्न आहे आपल्याकडे. किंवा आपले महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज त्यांचा पण हा लोगो आहे. हे स्टिकर आहे अंगावर आपण स्टॅम्प करतो त्यांचे असे. किंवा हा छावा नावाचा आहे, हा पण आहे आपल्याकडे. किंवा आपले भोलेनाथचे भक्त महादेव त्यांचा पण आहे.
महादेवाचा. बरोबर आहे.
आणि हे सगळे आपले अंगावरचे कलर आहेत.
कलर आहे
आणि हा पॅटर्न तर नवीनच आलेला आहे ह्या वर्षी, रेडियम लावतो आपण शिंगांना वरती, बकासूर वगैरे त्यांच्या लावतात त्या टाईप मध्ये आहे असे.
शिंगांचा आता रेडी. आणि काय विक्री झाली का यांची?
हो खूप प्रमाणात, चांगल्या प्रमाणात विक्री आहे यांची पण.
बरोबर.
किंवा हे शिंगांच्या टोप्या, हे चाळ,
चालेल. अजून मला वाटतं छोट्या टोप्या पण आहेत.
छोट्या टोप्या पण आहेत आपल्याकडं.
बरोबर.
हे शिंगांचे कलर आहेत. हा आपला सोन्यांचा फेवरेट कलर
शिंगाचे कुठले हा मला वाटतं जयेश पाटील यांचा सोन्या आहे.
जयेश पाटील. हो हो 50-50.
आणि मला वाटतं बकासूरला सुद्धा हाच कलर लावला जातो.
हो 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 बरोबर बरोबर. हे शिंग्या वगैरे किंवा आतमध्ये पण बरेचसे पॅकिंग नवीन.
आणि मोर पंखामध्ये काय आहे?
मोरपंखामध्ये डबल हंडी आहे, सिंगल हंडी आहे आपल्याकडे. 2 मिनिटं.
ही डबल हंडीमध्ये येतो, त्याला डबल हंडी म्हणतात.
बरोबर.
आणि तो दुसरा एक आहे, हा सिंगल हंडीमध्ये येतो.
हा सिंगल हंडीमध्ये का?
हा, ही सिंगल हंडी, ही डबल हंडी.
डबल हंडी.
आणि हे टोप्या जर आपल्याला हे छोट्या प्लास्टिकमध्ये पाहिजे तर हे तशा पण अवेलेबल आहेत आपल्याकडं. ह्या शिंबीमध्ये येतात आणि ह्या प्लास्टिकमध्ये अशा येतात.
म्हणजे हे मोठ्या बैलांना आणि वासरांना पण होऊ शकतं.
हो हो, चालतात चालतात. हे आता नवीन पॅटर्न आलेला आहे माथोडी, जी आपण बैलांच्या शिंगांच्या इथं वरती घालतो मध्ये मध्यभागी.
म्हणजे जसं ते आता तुरा असतं तसं लावलेलं तसं त्या प्रकारे म्हणजे.
हा हा बरोबर, असे डायमंड मध्ये आलेले.
आणि मला वाटतं मी पहिल्यांदाच बघतो तुमच्या दुकानावर.
हा, कमरी पण दाखव. हे आता नवीन पॅटर्न आलेला आहे, शिंगांमध्ये व रब्बर घालतो आपण. हा, या अशा टाईप मध्ये वरती शिंग आणि त्याच्या हा रब्बर घालतो.
बरोबर. त्याच्यामध्ये रबर घालतात आणि मला वाटतं निंबाळकर सरांचा सर्जा त्याला कायम घातले जातो.
बरोबर. हो हो बरोबर, त्यांच्या शिंगावर परफेक्ट वरती असतोच काय. किंवा ही नवीन प्रकारमध्ये कमरी आलेली आहे, ही कमरीचा पट्टा आणि हे त्याचे हा अजून एक कलर आहे त्याच्यात.
कमरेचा पट्टा आलेला.
आणि हे पायातले जोड आहेत त्याच्या खालच्या कमरीच्या.
पायातले. आणि मला वाटतं निकॅप पण भरपूर प्रकारचे आहेत.
हो, निकॅप पण भरपूर आहेत, नाद एकच वगैरे तर अशा.
आणि हातामध्ये आता काय घेतले?
हे चाल आहे पायांच्या, बैलांच्या पायातली.
बैलाच्या पायाचे चाल आहेत.
हो, हे चाल
बरोबर आहे. आणि ते निकॅप दाखवा ना एकदा. नाद एकच बैलगाडा शर्यत.
बैलगाड्या
आणि वासरांचं पण निकॅप आहे.
ते वासरांचे ती छोट्यामध्ये.
आणि आता याच्यामध्ये तुम्ही दाखवलं, मी तिथे बघतो वेगवेगळे साईज पण आहेत, साईज नुसार आहेत का?
हो, साईज पण उपलब्ध आहे तर ह्या साईज येतील त्याच्यात छोट्या बारीक. किंवा एक कासरे पण आहेत आपल्याकडं.
आणि कास कास
कासऱ्यामध्ये 12 नंबर, 14 नंबर, 10 नंबर, परत हा 12 नंबर, हे पण अवेलेबल आहे.
बरोबर आहे. आता बाहेर अजून आपण थोड्याशा काही गोष्टी विचारूया तुम्हाला. तर आता भरपूर जणांच्या तुम्ही बघतात रील्स किंवा व्हायरल काय होतात.
हां
आता तुमच्या दुकानात पण रील्स आता खूप व्हायरल होणार आहे आणि व्हिडिओ पण व्हायरल होणार आहे. तर इथं यायचं कसं, इथं येण्याचा ॲड्रेस सांगा ना पूर्ण.
चालेल. इथं आपलं नेवाळी नाक्यावर आलं का तिथंच आपला जम्बो वडापाववाला आहे. नेवाळी नाक्यावर जसं जम्बो वडापावपासून आतमध्ये आलं तर TDC बँकेच्या समोरच आहे. जसं तुम्ही नाक्यावर येशाल तसं आपला शॉप लगेच दिसतो.
शॉपचं नाव सांगा ना पूर्ण.
समर्थ ॲग्रो सेंटर, नेवाळी नाका.
नेवाल नका. आणि किती वर्षापासून हा शॉप आहे?
हां, जरी हा खताचा शॉप आहे, हा बरेच त्याला 25 एक वर्ष व्हायला आलेत आणि हा कासऱ्यांचा 4 एक वर्ष व्हायला आलेत झालेत.
4 एक वर्ष झाले. आणि काय प्रतिसाद काय आहे म्हणजे?
प्रतिसाद आता जसं जसे आपल्याकडे बैलांची वाढ वाढ चालली तसं तसं प्रतिसाद चांगला आहे आणि चांगल्या प्रकारे चाललेला आहे प्रतिसाद आपल्याला.
आणि भरपूर जणांचे काही डिमांड पण असतात की आम्हाला अशा अशा गोष्टी बनवून पाहिजे, तर त्या
हां हां, बरोबर बरोबर.
ते आपण
बहुतेक डिमांड असतात की घुंगरांची चाळ किंवा मोरकीला वेगवेगळे कलर किंवा त्यांच्यावर वेगवेगळे डिझाईन हे आपण अवेलेबल करून देतो त्यांना.
बरोबर आहे. आता तुमचं जरी मला वाटतं कोणाला ॲड्रेस भेटायला मुश्किल झालं तर तुमचा नंबर सांगा ना एकदा.
आमचा नंबर 9702294999,
999. अजून एक नंबर सांगा.
7710900.
977. बरोबर. बघू शकता मित्रांनो, दुकानावर गर्दी पण आहे आणि हे भाऊ पण आलेत घ्यायला. भाऊ नमस्कार, कुठून आलात तुम्ही आणि काय घ्यायला आलात?
नमस्कार. आम्ही वसतवरून. काय नाही, बैलासाठी सामान घ्यायला आलोय.
बैल पोल्यासाठी. आणि पहिल्यांदा दुकानामध्ये काय मिळतं या दुकानामध्ये?
काय मिळतो मध्येच पण आणतो आता.
काय आणि कशी सामानं कशी असतात इथं, वस्तू कशी आहेत, क्वालिटी कशी असते?
सामान मस्त असतात, स्वस्त पण असतात.
स्वस्त आणि क्वालिटी पण चांगली असते ना?
हो.
बरोबर. बाहेर मी बघतो मॅटिन पण लावलेली आहे, मॅटिन विषयी माहिती द्या ना.
हा, आपल्याकडे मॅटिंग पण अवेलेबल आहे. मॅटिंगमध्ये दोन क्वालिटी आहे आपल्याकडे, एक 1800वाली पण आहे आणि एक 2200वाली पण आहे. या दोन क्वालिटी आणि एक फॉर्मची पण आहे. फॉर्मवाली 2500 रुपयापर्यंत भेटू जाते. अशा तीन क्वालिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर. म्हणजे कधी पण कुठला गाडा मालक आला त्याला भेटून जाईल इथं.
भेटू जाईल. भाडा मालक आला तर त्याला मनेशीर खात्री पद्धत वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर आहे. आणि जसं असं मॅटिन आहे तर आता छोट्या छोट्या गोष्टी पण काही लागत असतील, जसे गुलाला काही,
हा, गुलालाची पण रिक्वायरमेंट छान प्रकारे, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे गुलाल. गुलाल तर आपल्याला लागतोच कंपल्सरी. गुलालची पण रिक्वायरमेंट एवढी आहे का तो कंटिन्यू सेल होत चाललेला आहे. त्यामुळे कंटिन्यू आता सकाळी हे 4 ऑर्डर आलेले आहेत, अजून पण ऑर्डर येतात मागच्या गाडीत. म्हणजे गुलालाची पण रिक्वायरमेंट चांगल्या प्रकारे आहे आपल्याकडे.
आणि ती पिवला गुलाल तो सुद्धा असतो का?
पिवळा गुलाल किंवा मजिंटा गुलाल आपला तो पण आहे आपल्याकडे. दोन्ही गुलाल अवेलेबल आहे, पण मजिंटा आपल्याकडे जास्त प्रमाणात चालतो, तो खूप प्रमाणात चालतो.
आणि मला वाटतं कुठल्या प्रकारचा हानिकारक पण नाही ना तो?
नाही नाही, हानिकारक नाही, पूर्ण ऑर्गॅनिक मध्ये येतो तो. थोडक्यात आपल्याकडे नैसर्गिक मध्ये वापरला जातो, जास्त केमिकलचा त्यात काही अडावा नाहीये थोडक्यात.
बरोबर आहे. आणि आता गाडा मालकांनी इथं यावा, काय बोलाल तुम्ही?
गाड्या मालकांनी अवश्य आमच्या समर्थ ॲग्रोला भेट द्यावा, हीच आमची त्यांना सांगण्याची रिक्वायरमेंट असेल.
बैल पोला 2025चा प्रत्येकाच्या दावणीला कसं जावा, काय बोलाल तुम्ही?
बैलपोळा प्रत्येकाच्या दावणीला खूप छान जावा, प्रत्येक बैलांनी नाच शृंगार घालून व्यवस्थित सजावं हीच आमची इच्छा आहे. आणि शेतकऱ्यांनी आमच्यापाशी यावं, आम्ही त्यांचा शृंगार व्यवस्थित आहे त्या भावात दिला जाईल.
बरोबर आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, सर्व काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या, ज्या पण काही वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहेत त्या तुम्ही बघितल्या आणि चांगल्या सवलतीमध्ये मिळणार आहेत तुम्हाला. आता दादांना मी विचारलं की ग्राहक कसं आमच्याकडे येतात का, तर वर्षानुवर्ष आम्ही त्यांची ही परंपरा जपतोय. गाडा मालकांसाठी सर्व काही गोष्टी अवेलेबल ठेवतात. आणि या बैल पोलेला यांच्या दुकानाला नक्की भेट द्या. तुम्ही बघू शकता ज्या नवीन नवीन काही गोष्टी आहेत ना, आता हा तुरा मी पहिल्यांदाच बघितलाय, तर खरोखर खूप चांगला अप्रतिम आहे आणि प्रत्येकाने भेट देऊन या दुकानाची शोभा वाढवावी हीच विनंती आहे. आणि व्हिडिओला भरपूर सारा शेअर करा. काही दिवसावर बैलपोळा राहिले, प्रत्येकाने यावं. बस, धन्यवाद.